माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
रात्रभर पावसाची संततधार सुरू होती. या पावसामुळे गायीच्या गोठ्यामध्ये विजेचा प्रवाह उतरला. त्यामुळे एका गायीसह कुटुंबातील दोन महिलांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना माळशिरस तालुक्यातील महाळुंगे येथे ही घटना घडली. माळशिरस तालुक्यातील महाळुंगे येथील ढवळे वस्तीमध्ये रहिवासी असलेला रशिका विठ्ठल रेडे वय वर्ष 57 आणि सुवर्णा रेडे वय वर्ष 27 यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. सकाळी 6च्या सुमारास रशिका रेडे यांनी नेहमीप्रमाणे गायीच्या गोठ्याकडे जाण्यास वाट धरली. गोठ्यात गेल्यानंतर गायीला शॉक लागून ती खाली पडलेली दिसली. गायीला उठवण्याचा प्रयत्न करत असताना सानिकाबाईंनाही विजेचा जोरदार धक्का बसला आणि त्यांनी जागीच मृत्यू झाला. पण नियती इतकी निष्ठुर असा खेळ केला की काहीतरी वेळा सुवर्णा रेडे या गोठ्यात गेले असता त्यांनी पाहिले ते विजेचा धक्का बसून सानिकाबाईंचा मृत्यू झाला. त्यानंतर ते देखील विजेच्या संपर्कात आले आणि त्यांचाही मृत्यू झाला. एकाच कुटुंबातील दोन महिलांचा मृत्यू झाल्याने पंचक्रोशामध्ये शोककळा पसरली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.